तुम्हाला असं वाटतं का की आयुष्य पुढे चाललंय, दिवस निघून चाललेत, पण तुम्ही त्या क्षणामध्ये नाहीच आहात, तुम्ही कुठेतरी मागेच अडकून पडलाय. चढ उतार येणार आहेत, पण त्या चढ उतारांना हाताळत असताना आपण त्या क्षणामध्येच नाही आहोत असं बऱ्याच जणांना वाटत असेल, बरोबर ना? म्हणूनच आज हा व्हिडिओ घेऊन आली आहे. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. मी एक समुपदेशक आहे आणि स्वीकार माइंड केअरची सहसंस्थापिका. आपल्या स्वीकार माइंड केअर क्लब या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर त्याची लिंक खाली कमेंट बॉक्समध्ये मी देतेय, आपल्या या ग्रुपमध्ये सहभागी व्हा. रोज अनेक अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं. कधी कधी असं वाटतं की सगळंच संपलंय, म्हणजे आपल्याकडे करण्यासारख्या बऱ्याच गोष्टी असतात, पण आपण एकाच गोष्टीचा विचार करत राहतो. आपण एका वेगळ्याच झोनमध्ये जातो. आपल्याकडे खूप स्किल्स असतात, आपलं काम खूप छान चालू असतं, पण अचानक काही घटना अशा घडतात की आपण सगळं सोडून देतो आणि आपण फक्त एकाच गोष्टीचा विचार करतो. आजच्या दिवसामध्ये आपण नसतोच, आजच्या क्षणामध्ये आपण नसतोच, आपण कुठेतरी मागे जाऊन काहीतरी विचार करत बसतो किंवा आज एखादी गोष्ट झाली जरी असली तरी महिनोन महिने आपण ही आजचीच गोष्ट डोक्यात ठेवून रोज तीच गोष्ट विचार, आपलं तेच चक-, विचारचक्र चालू असतं. हे प्रत्येकासोबत घडतं, प्रत्येकाला याला सामोरंच जावं लागतं. या सगळ्या गोष्टींना बळी पडणं खरंच खूप सोपं आहे, पण यातून बाहेर पडून समाधानाकडे, आपल्या स्वतःच्या अंतर्गत प्रगतीकडे स्वतःला वळवणं हे खूप जास्त कठीण आहे. अशा परिस्थितीमध्ये अडकून राहिलेले लोक सुद्धा संघर्ष करतात आणि या परिस्थितीमधून बाहेर पडून एक काहीतरी वेगळं विश्व बनवून स्वतःमध्ये रमणारे लोक सुद्धा एका वेगळ्या गोष्टीचा संघर्ष करतात. हा एक ग्रुप असतो आणि हा एक ग्रुप असतो. हा जो वर्ग आहे हा या लोकांना कदाचित समजून घेऊ शकतो, पण त्याच कचाट्यामध्ये अडकून पडलेले जे लोक आहेत ते पुढे जाणाऱ्या व्यक्तीची मानसिकता समजावून घेण्यास कमी पडतात आणि त्याचा ते स्वतःही त्रास करून घेतात आणि समोरच्या व्यक्तीला सुद्धा त्रास देतात. पण जर समोरच्या व्यक्तीने ठरवलेलं आहे की मला यात अडकायचं नाहीये, मला पुढे चालत राहायचंय, तर तो व्यक्ती हा त्रास सहन करू शकेल, तो व्यक्ती या त्रासासोबत जगायला शिकेल. त्रास एका बाजूला आहे आणि त्याचं बाकी सगळं काम, त्याची बाकी सगळी प्रगती ही एका बाजूला आहे.
त्याला हे सॉर्टिंग करणं जमलेलं आहे. तुम्हालाही हे सॉर्टिंग करणं जमवायचं आहे. त्रास प्रत्येकालाच आहेत, त्रास देणारे लोक प्रत्येकाच्याच आयुष्यात आहेत. प्रत्येकालाच असं वाटतं की मला कोणीतरी त्रास देतंय. पण मग म्हणून त्याच त्रासाला सतत बोलण्यापेक्षा, त्याच क्षणांमध्ये जगण्यापेक्षा आपण थोडंसं एक एक पाऊल पुढे चालत राहिलो तर त्रास तर आहेतच, पण त्रास पाच टक्के आहेत आणि पंच्याण्णव टक्के आपल्याला जगायचंय आणि ते जगणं आपल्याला कंटिन्यू आनंदात चालू ठेवायचं आहे. तसं बघायला गेलं तर ही खूप साधी गोष्ट आहे की आपल्याला त्रासांसोबत आनंदाने जगायचं आहे, जगलंच पाहिजे. पण तसं करणं खूप कठीण आहे. मग तसं करण्यासाठी काय करावं लागेल तर आपल्याला आपल्या दिनचर्येमध्ये जाणीवपूर्वक काही बदल करावे लागतील, कारण त्याशिवाय पर्यायच नाहीये. जर आपल्याला आपल्या मनासारखं आयुष्य हवं असेल तर आपल्याला आत्ता जे आहे ते बदलावं लागेल, कारण त्यात आपण आनंदी नाही आहोत. आपण जर त्रासात आहोत तर आपल्याला आनंदाकडे जाण्यासाठी काही गोष्टी कराव्या लागतील. सगळ्यात पहिली गोष्ट, अतिविचार करणं थांबवा असं बरेच जण आपल्याला सांगतात. पण मला तुम्हाला हे सांगायचं आहे की हे अतिविचार जे आहेत हे थांबवू नका. या विचारांचा जो फ्लो आहे तो बदला. मग तो फ्लो बदलण्यासाठी आपल्याला स्वतःमध्ये काहीतरी चांगल्या गोष्टी घ्याव्या लागतील. जर आपण मला एक्स वाय झेड व्यक्तीने त्रास दिला याच गोष्टीचा अतिविचार करत राहिलो तर त्यात काहीच निष्पन्न होणार नाहीये, फक्त त्रास होणार आहे, दिवस निघून जाणार आहेत, आयुष्य संपून जाणार आहे. पण मग जर आपण स्वतःमध्ये नवीन चार गोष्टी भरून घेतल्या आणि त्याचा अतिविचार करायला लागलो तर, समजा मला माझी सवय बदलायची आहे, मग मला माझी कोणती सवय बदलायची आहे, मला माझी ती सवय बदलण्यासाठी काय करावं लागेल, मी दिवसभरातला कोणता वेळ स्वतःला देऊन ही नवीन सवय लावून घेऊ शकते, असे विचार करायला तुम्ही सुरुवात केली तर किती सोपं आहे ना. विचार येणार आहेत, अतिविचार येणार आहेत, पण आपण कोणत्या गोष्टीचा अतिविचार करतोय हे गरजेचं आहे. आणि म्हणून भूतकाळात अडकून माझ्या डोक्यात सतत तेच येतं, माझ्यासोबत काय घडलंय तेच मला आठवतं, हे म्हणत राहण्यापेक्षा हो मला ते आता आठवतंय, पण मला आता यातून बाहेर पडण्यासाठी ही नवीन गोष्ट स्वतःच्या आयुष्यात आणावी लागेल आणि त्यासाठी मला काम करावं लागेल. आणि ते काम करत असताना हे जे डोक्यात येणारं चित्र आहे ते कमी कमी होत जाईल आणि नवीन जेव्हा मी माझ्या डोळ्यासमोर गोष्टी आणणार आहे, मी जेव्हा बघणार आहे की बाहेर काय चाललंय किंवा मी काय करू शकते किंवा काय काय गोष्टी आपण वेगळ्या पद्धतीने करू शकतो, त्यावेळेला आपले हे जे अतिविचार आहेत ते आपल्याला आनंद देणार आहेत.
म्हणजे आता जर मला माझं काम कोणकोणत्या वेगवेगळ्या पद्धतीने करायचं आहे याचा जर मी अतिविचार करायला लागले तर त्यातून मला आनंद मिळणार आहे, त्यातून मला सोल्युशन मिळणार आहे आणि माझं काम छानच होणार आहे. येतंय लक्षात? त्यामुळे अतिविचार धोक्याचे नाहीयेत, तर आपण कोणत्या गोष्टीचा अतिविचार करतोय तो धोक्याचा आहे. तो बदला, ते बदलण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावेच लागणार आहेत, त्याशिवाय पर्यायच नाहीये. नवीन गोष्टींचा शोध घ्या, तेव्हा हे विचार बदलले जातील. दुसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला तुमच्या दिनचर्येमध्ये जाणीवपूर्वक घेऊन यायची आहे ती म्हणजे तुमचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य उत्तम राहण्यासाठी प्रयत्न करणं. प्रचंड बिझी जरी तुमचं रुटीन असलं, प्रचंड व्यस्त जरी तुमची दिनचर्या असली तरी देखील पंधरा मिनिटांचं प्राणायाम आणि पंधरा मिनिटांचं वॉकिंग तुम्ही करूच शकता. सकाळी उठल्यानंतरचा जो वेळ असतो अगदी दहा ते पंधरा मिनिटांचा, त्या वेळेला तुम्ही कशा पद्धतीनं ध्यान करू शकता याचा विचार करा. किमान ओंकार तरी तुम्हाला करायचे आहेत. प्रचंड फ्रेशनेस जाणवणार आहे. आणि हो, एका दिवसात ही गोष्ट घडेल का? अजिबात नाही. जेव्हा तुम्ही एक ते दीड महिना ही सवय कंटिन्यू ठेवाल त्या वेळेला तुम्हाला फरक जाणवायला लागेल. कारण आपण आज स्वतःमध्ये खूप जास्त गोष्टी साचवलेल्या असतात, त्या बाहेर पडण्यासाठी तेवढा वेळ स्वतःला द्यायलाच पाहिजे. स्वतःला जरा दमाने घ्यावं लागेल. इन्स्टंट इफेक्ट नाही मिळणार आहे. आजकाल आपल्याला सगळं इन्स्टंट हवंय, पण तसं नाहीये. आपण स्वतःला इतकं टॉर्चर केलेलं असतं, इतक्या नको त्या गोष्टी स्वतःमध्ये आपण भरलेल्या असतात. आपल्याला हे माहिती असतं की आपण जो विचार करतोय किंवा जे आपण स्वतःमध्ये भरून घेतोय ते चुकीचं आहे, पण तरी देखील आपण ते कंटिन्यू करतो. अगदी त्याच पद्धतीने आपल्याला जर रोज सकाळी उठून ओंकार करायचा आहे, दहा पंधरा मिनिटाचं ध्यान करायचं आहे आणि हेही आपल्याला माहिती आहे की मी माझ्यामध्ये काहीतरी छान भरून घेते, तर ही सवय सुद्धा कंटिन्यू करता आलीच पाहिजे ना. कारणं देऊन अजिबातच चालणार नाहीये. ज्याच्यामध्ये मला बदलायचंच आहे, ही जी आग लागलेली असते ना आपल्या विचारांमध्ये किंवा आपली प्रचंड इच्छाशक्ती की मला माझं आयुष्य बदलायचंय, मला माझा माइंडसेट बदलायचा आहे, माझ्यासाठी किंवा माझ्याबद्दल कोण काय बोलतंय किंवा माझ्यासाठीच जे काही चाललेलं आहे ते सगळं सोडून मी माझी आहे, मला माझं आयुष्य बदलायचं आहे. कुणीतरी काहीतरी म्हटलं, कुणीतरी काहीतरी आधार दिला तरच मला बरं वाटणार आहे का? तर नाही. तुमचे प्रयत्न काय आहेत? तुमच्यासाठी तुम्ही आहात. त्यामुळे तुमच्या मानसिक आरोग्याला उत्तम ठेवण्यासाठी तुम्हाला प्रयत्न हे करावेच लागतील. जेव्हा तुम्ही ध्यान करणार आहात, जेव्हा तुम्ही प्राणायाम करणार आहात, जेव्हा तुम्ही तुमच्या मनातल्या भावना लिहून काढणार आहात, ज्यावेळेला तुम्ही कृतज्ञता रोज लिहिणार आहात, त्यावेळेला इतर लोकांचा तुम्हाला त्रास नाही होणार आहे. प्रत्येकच वेळेला मला त्रास होतोय कारण तो असं वागतोय, हे जे आहे ना हे आपण थांबवूयात, कारण त्या गोष्टींचा जो इफेक्ट आहे अर्थात तो आपल्यावरती होणार आहे, पण त्याला कितपत होऊ द्यायचं हे आपल्या सवयी ठरवणार आहेत. जर रोजच्या रोज ध्यान केलं तर तुम्ही तिथे डिटॉक्स होऊन जाणार आहात, तुमच्या दिवसाची सुरुवात छान होणार आहे, तुम्ही स्वतःच्या आणखी जास्त जवळ जाणार आहात. त्या पाच वेळा जेव्हा तुम्ही ओंकार करणार आहात त्यावेळेला एकतरी चांगला विचार तुमच्या मनात येऊनच जाणार आहे, किंवा तुम्हाला तेवढ्यापुरतं जरी छान वाटलं तरी ते जे व्हायब्रेशन्स आहेत हे दिवसभर तुम्हाला प्रोटेक्ट करणार आहेत. त्यामुळे कंपल्सरी सकाळी ध्यान, आणि जर मग सकाळी शक्य नसेल चालणं वगैरे तर मग तुम्ही संध्याकाळच्या वेळेला किमान पंधरा ते वीस मिनिटांचं वॉकिंग करूच शकता आणि केलंच पाहिजे. मी माझ्या विचारांमध्ये स्पष्टता आणण्यासाठी चालायला जाते. मला चालायला प्रचंड आवडतं. खूप वर्षांपासूनची ही माझी सवय आहे. मी तासनतास वॉकिंग केलेलं आहे. आत्ता या महिन्या दीड महिन्यामध्ये जरा खंड पडलाय, पण वॉकिंग कंपल्सरी संध्याकाळच्या वेळेला असलं तरच मी जिवंत आहे. इतकं स्ट्रॉंग माझ्या माझ्यासाठी चालणं हे औषध होतं. पण सध्या या दीड महिन्यामध्ये मी बाकीच्या गोष्टी करते, त्यामुळे ते नाही केलं तरी आता चालू शकते, किंवा आता ते मी करायला लागले आणि बाकीच्या गोष्टी सुद्धा मी करते, तर मी आणखी जास्त फास्ट रिकवर होऊ शकते एखाद्या अडचणीमधून, किंवा जास्त चांगल्या पद्धतीने मी माझ्या कामावरती फोकस करू शकते. ती गोष्ट वेगळी, पण चालणं हा जो भाग आहे हा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जर फिक्स करून टाकला, तुम्हाला चिकटवलं की मला रोज चालायचं आहे, मला किमान रोज अर्धा तास मस्त गाणी ऐकत, कधी कुठला पॉडकास्ट ऐकत, कधी कुठलं ऑडिओ बुक ऐकत, किंवा कधी नुसताच माझ्या विचारांसोबत मग चालत असताना मी माझे स्वप्न व्हिज्युअलाइज करते, मी माझ्या चुकांमधून काय शिकली आहे त्या गोष्टींचा विचार करते, मी काय केलं पाहिजे आत्ताच्या कंडिशनला या गोष्टीचा मी विचार करते. त्यामुळं अशी कोणती तरी ऍक्टिव्हिटी आपल्या आपण केली पाहिजे जी आपल्याला आपल्या आणखी जवळ घेऊन जाईल. आपलं शारीरिक आरोग्य आणि आपलं मानसिक आरोग्य या दोन गोष्टी उत्तम ठेवण्यासाठी तुम्हाला कंटिन्युअसली त्याच्यावरती काम करत राहणं गरजेचं आहे. कुठला तरी एखादा वर्कशॉप केला किंवा एखादा काहीतरी व्हिडिओ बघितला आणि मग मला महिनाभर छान वाटलं आणि मग झालं, असं नसतं. या गोष्टी कंटिन्यू तुम्हाला करत राहायच्या आहेत, तरच तुम्ही स्टेबल राहणार आहात. रोज जेवण केलं तर तुमची तब्येत छान राहणार आहे, तुम्हाला भूक लागणार नाहीये.
जर तुम्ही एकच दिवस जेवलात तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी भूक लागणारच आहे ना. मग तुमच्या मनाचं सुद्धा हेच आहे की आज तुमच्या मनाला एखाद्या थेरपीची गरज आहे किंवा एखाद्या टास्कची गरज आहे, तुम्ही ती केलीत, पण काही दिवसांनी पुन्हा तुमच्या मनाला काहीतरी भूक लागू शकते आणि ती भूक मिटवण्यासाठी तुम्हाला कंटिन्यू या गोष्टी केल्या पाहिजेत. आपण आपल्या मानसिक आरोग्याला खूप लाईटली घेतो आणि आपल्या नकळत आपण खूप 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 नकारात्मक बोलत असतो. त्यामुळे सकारात्मक विचार करण्यासाठी सकारात्मक गोष्टी घडून येतील असं नाहीये, त्या घडवाव्या लागतील, त्या कराव्या लागतील. येते लक्षात? हा बदल दिनचर्येमध्ये करायचा आहे की रोज सकारात्मक गोष्टी, मग तुम्ही गाणी ऐका, तुम्ही वाचन करा, तुम्ही लिखाण करा, तुम्ही चालायला जा आणि तुम्ही कंपल्सरी ध्यान करा. आणखी तुम्हाला काय करता येत आहे त्याची यादी करा आणि या गोष्टी दिनचर्येमध्ये आणायचा प्रयत्न करा. तिसरी गोष्ट, चिंता आणि काळजी मनातून काढून टाकायची. अति काळजी आणि अति चिंता तुम्ही करता का, यावरती ऑलरेडी मी एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती केलेला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, जरूर बघा. त्याच पद्धतीने जरूर बघा. मला असं वाटतं की आपण जर आपल्याबद्दल, आपल्या विचारांबद्दल सतत जागरूक असू तर चिंता करण्याची गरजच नाहीये. जर पैशांची चिंता असेल तर मी माझ्या विचारांवरती कंट्रोल आणलेला आहे. मी सतत माझ्या पैशांबद्दल, माझ्या इन्कमबद्दल कृतज्ञ आहे. मी माझी आर्थिक परिस्थिती स्टेबल ठेवण्यासाठी प्रयत्न करत आहे. मला विश्वास आहे की एक दिवस माझ्याकडे आर्थिक स्थैर्य येणार आहे आणि ते मी रोज व्हिज्युअलाइज करतेय आणि त्यासाठी जर मी प्रयत्न करतेय तर शंभर टक्के माझ्या मनातली जी चिंता आहे ती येणारच नाहीये ना, कारण मी इकडे तसे उपायच करतेय, मी त्या वाटचालीवरती आहे. जर मला माझ्या आरोग्याबद्दल चिंता असेल तर माझ्या आरोग्यासाठी मी प्रयत्न करतेय, मग मला चिंता करायची काही गरजच नाहीये. जर मला माझ्या मुलांच्या भविष्याबद्दल चिंता असेल तर मग मी मुलांना चांगल्या गोष्टी सांगतेय किंवा मी मुलांना माझ्या चांगले व्हायब्रेशन्स देतेय. मी घरामध्ये सगळ्या गोष्टी छान राहण्यासाठी माझे स्वतःचे व्हायब्रेशन स्ट्रॉंग करून घेतेय. घरामध्ये जर माझा जास्त वावर आहे तर या घरामध्ये वावरत असताना मी माझे व्हायब्रेशन सगळीकडे छान स्प्रेड व्हावे, घराचे व्हायब्रेशन स्ट्रॉंग राहावे हा जर प्रयत्न करत असेल तर घरातलं वातावरण हे छानच राहणार आहे. घरातली जी मुलं आहेत ती, माझी जी मुलं आहेत त्यांच्याबद्दल मला चिंता करायची गरजच नाहीये ना, कारण मी त्यासाठी प्रयत्न करत आहे. प्रयत्नांचं फळ हे उत्तमच मिळणार आहे हा जेव्हा विश्वास असतो त्यावेळेला ते फळ आपल्याला नक्की मिळतं. जर मनामध्ये मी चिंता करत बसले, माझी भावना जर चिंतेची आहे तर मग माझ्या मनामध्ये चिंताजनक गोष्टी घडायला लागतील, कारण मला ब्रह्मांड तीच गोष्ट देण्यासाठी मदत करतंय जी गोष्ट माझ्या मनामध्ये आहे. जर माझ्या मनामध्ये प्रयत्न आहेत, नवीन छान छान विचार आहेत, इतरांविषयी वाईट भावना नाहीये, कोणाचं काय चाललंय याकडे माझं लक्ष नाहीये, माझं लक्ष फक्त माझ्याकडे, माझ्या प्रगतीकडे, माझ्या कुटुंबाकडे आहे, माझ्या मुलांच्या प्रगतीकडे आहे, तर मग मुलांची प्रगतीच होणार आहे, तर मग माझ्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीची प्रगतीच होणार आहे. आणि म्हणून चिंता मनातून काढायची असेल तर दिनचर्येमध्ये अशा गोष्टी केल्या पाहिजेत ज्यामुळे आपल्याला चिंता करावीच लागणार नाही. चिंता हा शब्द केव्हा विसरून जाणार आहे? ज्या वेळेला मी माझे व्हायब्रेशन्स स्ट्रॉंग करणार आहे आणि माझ्यासाठी आणि माझ्या आजूबाजूच्या लोकांसाठी माझे व्हायब्रेशन्स हे काम करतायत हे जेव्हा माझ्या लक्षात येईल आणि याच्यावर जेव्हा माझा विश-, विश्वास असेल की माझं रक्षण करणारं कोणीतरी आहे, माझं रक्षण करणारी एक अनामिक शक्ती आहे जी सदैव माझ्या पाठीशी आहे, अ, ते जे वलय आहे ते निर्माण करण्यासाठी मी खूप प्रयत्न केलेत आणि ते वलय आता माझ्यासोबत कायम आहे. मग ते परमेश्वराच्या शक्तीचं वलय असू शकतं, एखादी कुठली तरी शक्ती, अ, एखादी कुठली तरी छान ऊर्जा असू शकते जी माझं सदैव रक्षण करतेय. या गोष्टीवर जेव्हा मी विश्वास ठेवेन त्यावेळेला माझ्या आयुष्यात काहीच चुकीचं घडू शकत नाही. हा माझा विश्वास आणखी जास्त दृढ होईल, हा माझा विचार आणखी जास्त स्पष्ट होईल आणि माझ्या मनातली चिंता कमी होईल. या तीन गोष्टी, हे तीन बदल आपल्या दिनचर्येमध्ये आपण जर घेऊन आलो तर शंभर टक्के आपण मागच्या गोष्टींमध्ये न अडकता आत्ता काय चाललेलं आहे त्याच गोष्टींवरती लक्ष केंद्रित करू शकणार आहोत. आणि म्हणून जर तुम्हाला आत्ता जे चालू आहे त्याच क्षणात जगायचं असेल, मागे कुठेतरी तुमचा पाय अडकला आणि तो सोडवून तुम्हाला तुमच्या रोजच्या दिवसाचा आनंद घ्यायचा असेल, जसं आयुष्य पुढे चाललंय त्या पद्धतीने तुम्हालाही पुढे जायचं आहे, तर मग या तीन गोष्टी स्वतःच्या जीवनामध्ये दिनचर्येमध्ये घेऊन येणं खूप गरजेचं आहे. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप कृतज्ञता, खूप धन्यवाद. पुन्हा भेटेन अशाच एका नवीन छान विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.